भाई आमचे गोंधळ का नाही
ना आहे का?
डेंजर डेंजर नाव भाई पार. तो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपला नवीन पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. सगळे आपल्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला हॅपी न्यू इयर. सो मित्रांनो, आज आहे एक जानेवारी. आपलं तुम्ही जर कालचा ब्लॉग असेल बघितला तर नक्कीच बघा आपल्या चॅनलमध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. आपण तीन हजार पाचशे खूप जवळ आहेत, आपल्याला फक्त शंभर सबस्क्राईब पाहिजे, तर आपण लवकर लवकर कंप्लीट करू. आणि आज आहे एक जानेवारी आणि आज आम्ही चाललो आईच्या भेटीला. तर नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. पहिले आम्ही नटाला जाऊ मस्तपैकी. पहिले आज एक जानेवारी खूप भारी दिवस आहे, सगळे का पाया पडणं आणि नंतर मग आईच्या भेटीला जाऊ. तर नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि पुढे पुढे समजेल तुम्हाला कोण कोण आहे. तर निघलो आम्ही जायला आता एकविरेला. एवढी जण आहेत. पहिले यायचं नडाला, नंतर जाऊ एकविरेला.
ऊन लागतं इथं.
यश भाई आपला ड्रायव्हिंग करायला आज वन साईड सीएनजी टाकाला. भाई डेंजर ना, यो बघा कसं लावले. म्हणजे एकविरेला आता उतरा रे. आपलाच ब्लॉग आहे इस्कालचा पोरा, आपलाच ब्लॉग. तर पोचलोय आता खंडाला घाट.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire.
थांबले खायला. विवके जात काही नाही ना, तिथं स्विमिंग पूल आहे. कसं तरी बघा पोरा पोरा इथं वाडा बघायला लागले. पहिलं कुठंच थांबत नाही. डेंजर ना वाडा बिडा बघा, गर्दी बघा काय. एक जानेवारी ना, डेंजर. सो मित्रांनो, आता पोहोचलोय फायनली एकविरामध्ये. आम्हाला दोन तास तर लागलेच असतील पोहोचायला. मित्रांनो, पोहोचलोय आता एकविरेला. डेंजर गर्दी, डेंजर. आलाय आता आईच्या खाली खालच्या मंदिरात. गर्दी तर फुल आहे.
मित्रांनो आता चाललोय वरती, बघा आता किती गर्दी आहे, कसा काय दर्शन होते किस ब्लॉग मध्ये बघा तुम्ही. गर्दी तर दिसतंय आहे, बघू आता वरती जाऊन समजेल कसा काय विषय. आमच्याकडे एक रील्स आहे भाई, रील बिल काढायला येशील ना आपल्या असतोय. चला आता मस्त वरती चढू, पाय बाय पडू. हीच काय विषय भाई, टाटेवाडा जमलं डेंजर सनसेट पण भारी आहे भाई. आमचे गोंधळ का नाही डेंजर डेंजर ना आमचा क्रिश भाई. पार मग मित्रांनो गर्दीचा फुल आहे. पोचो आता, बघू आपलं दर्शन होतंय का नाही, नक्कीच पुढे बघा. आता पोहोचू आपण. हो मित्रांनो आम्ही पोहोचलो फायनली वरती. गर्दी तर पॉवरफुल दिसते, बघू आता. सो मित्रांनो पोहोचलो आता वरती, गर्दी तर पॉवरफुल दिसते. बघू आता पोरं काय बोलतात, कसं दर्शन करायचं नक्कीच समजेल ब्लॉग मध्ये तुम्हाला. गर्दी तर पॉवरफुल मध्ये. मित्रांनो आम्ही बाहेरच दर्शन घेतलं कारण की खूप गर्दी आहे आणि इथं फोटोशूट चालू आहे. मित्रांनो दर्शन विषय झाला, फोटो बिटो तर काढले. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करू नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. आणि मित्रांनो लवकर लवकर सबस्क्राईब करा. आपण तीन हजार पाचशे खूप जवळ आहेत आणि आपण या वर्षात पूर्ण पाच के तरी कंप्लीट करायचं बघू. एकविराची कृपा आहे आपल्याला, साहेबाची कृपा तर नक्कीच होतील. आपण तर जाऊ आता खाली, खाली जाऊन प्रसाद बिरसाद घ्यायचे, मग निघू डायरेक्ट. नक्कीच एंड पर्यंत बघा.
यांचा फुल आवाज चाललाय मागं. बघू आता खाली जाऊन पार्सल घेऊ थोडाफार आणि मग निघू घरी. तर नो आम्ही घेतलं कौशल भाईनी सगळे आईस्क्रीम घेतले. मंडळ आभारी आहे. आणि प्रसाद पण घेतलाय. आता सगळे निघले घरी जायला पहिले.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire, but it's no.
मित्रांनो, जस्ट घरी आलो. पहिले तर नडाला जायचा प्लॅन होता, पण खूप टाईम झाला होता. एक वेळा जायला आपल्याला सहा वाजले, मग नडाला तर नाही गेलो. मस्तपैकी आईचं दर्शन घेऊन घरी आलो. खूप म्हणजे खूप भारी वाटला आणि मन एकदम शांत आलंय. आणि आज होता एक जानेवारी, तर मस्तपैकी आपलं सगळं दर्शन झालंय. सकाळी साईबाबाच्या मंदिरात गेलतो, नक्कीच ब्लॉगमध्ये फोटो टाकेन पहिला. मग नंतर आईच्या भेटीला गेलो, खूप भारी वाटला. तर आईच्या कृपेने आणि साहेबाच्या कृपेने आपले लवकरच पाच हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट होतील. सो मित्रांनो, लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. So bye guys.
If you believe it's true.